पंढरपूर तालुक्यातील प्रस्तावित एमआयडीसीच्या जागेची महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या निवड समितीच्या अधिकाऱ्यांनी मागील वर्षी पंढरपूर तालुक्यातील वाखरी, कासेगाव, रांजणी येथील जागेची प्रत्यक्ष पाहणी केली. महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिर्जे यांनी प्रस्तावित एमआयडीसीसाठी आवश्यक असणाऱ्या बाबींचा समावेश करून प्रस्ताव औद्योगिक विकास महामंडळाकडे सादर करावा असे सांगितले. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, मनसे नेते दिलीप धोत्रे, प्रांताधिकारी गजानन गुरव, तहसीलदार सुशील बेल्हेकर, गटविकास अधिकारी प्रशांत काळे, महावितरणचे अभियंता रवींद्र भुतडा, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी तसेच एमआयडीसीचे उपअभियंता यांच्या समवेत गेल्या चार दशकांपासून प्रलंबित असलेला एमआयडीसी प्रश्न राजकीय इच्छाशक्ती अभावी हा प्रश्न आजवर मार्गी लागलेला नव्हता. मात्र पंढरपूर शहरात युवकांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी गटातटाचे राजकारण सोडून मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक आणि विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी एकजुटीने एमआयडीसीसाठी पाठपुरावा केला. एवढेच नव्हे तर खुद्द दिलीप धोत्रे यांनी व्यक्तिगत मंत्री उदय सामंत यांच्याकडे अनेकदा पाठपुरावा केला होता. आता मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पंढरपूर तालुक्यातील बहुचर्चेत आणि प्रतीक्षित असणारा एमआयडीसी प्रश्न आमदार समाधान आवताडे यांच्या पाठपुराव्याने कागदोपत्री मार्गी लागला असे म्हणत शेवटी करून दाखवलं अशा प्रकारचे बॅनर झळकावत भव्य दिव्य रॅली काढून आमदार समाधान आवताडेंनी धोत्रे परिचारकांना डावलून श्रेयवाद घेण्यासाठी आटापिटा सुरू केल्याचे दिसून आले आहे. कारण विधानसभा निवडणूक केव्हाही लागण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर मनसेकडून मनसे नेते दिलीप बापू धोत्रे तसेच प्रशांत परिचारक हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढणार आहेत. त्यामुळे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्यासमोर तगडे आव्हान असणार आहे. या पार्श्वभूमीवर एमआयडीसीचा श्रेयवाद घेण्यासाठी शेवटी करून दाखवल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. तत्पूर्वी पंढरपूर मतदारसंघात एमआयडीसीची मंजुरी मिळताच मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी आभार मानत मोठा गौप्यस्फोट केला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. काल पंढरपूरसाठी अतिशय आनंदाची गोष्ट झाली की महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी पंढरपूरच्या एम I D सीचा काल अध्यादेश काढला, एम I D सीला मंजुरी दिली. याबद्दल मी या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांचं हार्दिक आभार मानतो. आपणा सगळ्यांना माहीत आहे की ही एम I D C या ठिकाणी मंजूर व्हावी म्हणून गेल्या अनेक वर्षापासूनचं आपलं स्वप्न होतं आणि ही एम I D C मंजूर करण्यासाठी मी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून उदय सामंत साहेबांना भेटलो होतो. पंढरपुरातील काही सहकाऱ्यांसोबत त्या ठिकाणी उदय सामंत साहेबांना भेटून या ठिकाणी पंढरपूरमध्ये एम I D C मंजूर व्हावी यासाठी जी मागणी केली होती आणि ह्या एम I D सीच्या संदर्भामध्ये ज्या ज्या बैठका मंत्रालयामध्ये घेण्यात आल्या त्या सर्व बैठकांना मी त्या ठिकाणी उपस्थित होतो.
त्याचबरोबर एम I D सीचे अधिकारी ज्या ज्या वेळेस पंढरपूरला आले, मग ते एम I D सीचे सगळे अधिकारी असतील, पंढरपूरचे प्रांत असतील, तहसीलदार असतील, आणि ज्या ज्या वेळेस आम्ही जागा निश्चितीसाठी त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यात फिरत होतो त्यावेळेस मी स्वतः त्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर होतो. का एम I D C कोणत्या ठिकाणी झाली पाहिजे ह्या जागा देखील निश्चित करण्यासाठी त्या ठिकाणी मी स्वतः उपस्थित होतो आणि हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आनंद झाला आहे की आमच्या या प्रयत्नाला निश्चितपणे या ठिकाणी यश आलंय आणि या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील माझा तरुण भाऊ असेल, तरुणी भगिनी असतील, जे जे शिक्षित आहेत त्या सगळ्या लोकांना आता पुणे मुंबईला जाण्याच्या ऐवजी आपल्या पंढरपूरलाच काम मिळणार आहे आणि पंढरपूरची बेरोजगारी दूर होणार आहे. ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचंच या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. पण हे सगळं होत असताना मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व जनतेला सांगू इच्छितो की वास्तविक पाहता ही एम I D C पाठीमागच होणार होती. ज्यावेळेस आम्ही प्रयत्न केले होते, ज्यावेळेस आमच्या मंत्रालयात बैठका झाल्या होत्या, त्यावेळेस उदय सामंत साहेबांनी ताबडतोब एम I D C मंजूर करण्याचे आदेश दिले होते, जागा निश्चितीचे आदेश दिले होते. परंतु ज्यावेळेस ह्या जागा निश्चित करण्यासाठी अधिकारी या ठिकाणी आले होते आणि मग त्यावेळी ह्या जागा निश्चित करण्यासाठी कोणत्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी एम I D C होण्यासाठी विरोध केला होता याची देखील दखल या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील जनतेने घ्यावी एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. मी कायम जनतेसाठी काम करत राहणार आहे आणि एम I D C मंजूर करण्यासाठी या ठिकाणी निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने प्रयत्न केलेत हे आपणा सर्वांना माहीत आहे. पुन्हा एकदा या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांचं मी जाहीर आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.